आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, अण्णा भाऊ साठेंचे बंधू शंकर भाऊ साठे, ए लाईव्ह करायला का कोणी? लाईव्ह मध्ये दाखवा हे सगळ्या मांगा, इथल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मांगा महाराणी बघितलं पाहिजे.
करायला ते.
अण्णा भाऊ साठेंचे बंधू शंकर भाऊ साठे यांची मुलाखत शरद गायकवाड नावाच्या मांगाच्या विद्वानाने घेतली.
लाईव्ह करायला.
सक्के अण्णा भाऊचे भाऊ अण्णा भाऊच्या सोबत सावलीसारखे सोबत असायचे. त्यांची मुलाखत घेतली आणि त्यांना विचारलं, शंकर भाऊ तुम्ही आरपीआय मध्ये कस काय काम करताय? त्यावेळेस शंकर भाऊ साठे त्या शरद गायकवाडला म्हणाले, शरदराव, अण्णा भाऊ साठे शेवटच्या क्षणाला मरायच्या अगोदर मला म्हणले, आपला लय छळ झाला, इथून पुढे आपल्याला आंबेडकरी चळवळीत काम करायचंय. शंकर भाऊ, या अण्णा भाऊनी सांगितलेलं आहे. राजेश घोडे गळ्यात निळा घालून फिरतो, येडा नाही. कळू द्या सगळ्या महाराष्ट्राला बी.